ताज्या बातम्यांसाठी MH news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
येत्या 1 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चक्काजाम आंदोलन करण्यात येणार असल्याचे माळशिरस तालुक्याचे आमदार उत्तमराव जानकर यांनी माळशिरस तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलनवेळी आर्त हाक दिली. माळशिरस तालुका सकल धनगर समाजाच्या वतीने तहसीलदार कार्यालय माळशिरस येथे धनगर ST आरक्षणासाठी धरणे आंदोलन करण्यात आले असून याबाबतचे निवेदन देण्यात आले आहे. धनगर समाजाची ST आरक्षणामध्ये समाविष्ट करण्यात यावे, तसेच त्याची अंमलबजावणी करण्यात यावी. जालना येथे गेल्या 10 दिवसांपासून उपोषण करणारे अमोल बोराडे यांना पाठिंबा देण्यासाठी आणि सरकारचे लक्ष वेधून घेण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले. धनगर बांधव मोठ्या संख्येने उपस्थितीत होते. या आंदोलनानंतर माळशिरस तालुक्याचे आमदार उत्तमराव जानकर काय म्हणाले ते पाहूया.
ते गेले अनेक वर्षापासून देत नाही आणि त्याचा या राज्यातला फार मोठा उद्रेक जालना या ठिकाणी दीपक बोराडे यांच्या नेतृत्वाखाली उभ्या महाराष्ट्रानं तो पाहिला. जवळजवळ 70-80 लाख समाज त्या ठिकाणी जमलेला होता. पश्चिम महाराष्ट्रापासून जालना जवळजवळ 300 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. इथल्या लोकांना तिकडं जाता येत नव्हतं, म्हणून दीपक बोराडेने जी आंदोलनाची दिशा दिलेली आहे त्याच्यामध्ये आज या ठिकाणी तहसीलदारांना धरणं धरून निवेदन देणं, 1 तारखेला या महाराष्ट्रातला चक्काजाम करणं, म्हणून काल विश्वास नाना देवकते आणि याच्याखाली 52 तालुक्याची त्या ठिकाणी मिटिंग बोलावण्यात आलेली आहे. सगळ्या 52च्या 52 तालुक्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातल्या याची तीव्रता शासनापर्यंत कशा पद्धतीनं पोहोचेल आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आता आरक्षण दिल्याशिवाय सगळ्या समाजाला सदा सर्व काळ काय खेळवता येत नाही. दलितांना तुम्ही कधी या प्रक्रियेमध्ये घेत नाही. मुस्लिमाच्या विरोधात रोज वेगवेगळ्या पद्धतीची नेते सोडून त्यांचं हनन केलं जात आहे. मराठा समाजाची तीच भावना आहे, धनगर समाजाची तीच भावना आहे. म्हणजे कोणत्याच समाजाला तुम्ही आणि OBC समाजाची तीच भावना आहे. म्हणजे कोणत्याही समाजाला फक्त खेळवत राहणं, त्याचा प्रश्न सोडवणं, त्याच्या अडचणी जाणून घेणं, की रानावनामध्ये मेंढरामागे फिरणारा समाज आहे, अर्थकारणामध्ये नाही, राजकारणामध्ये नाही आणि कोणत्याच प्रतिष्ठेमध्ये नाही. त्यामुळं या समाजाचं एक मोठं बंड या देशानं कधी पाहिलं नव्हतं एवढं त्या ठिकाणी जालना या ठिकाणी झालं. आता राज्यकर्त्यांना गुडघे टेकल्याशिवाय आणि या आरक्षणाचा प्रश्न सोडवल्याशिवाय जे कायद्यानं आहे, जे कायद्यामध्ये त्याची तरतूद आहे ते दिल्याशिवाय गत्यंतर राहणार नाही असा मला विश्वास आहे.
MH news चॅनलसाठी संपादक सोहेल पठाण, माळशिरस.